नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तुम्ही मुळात अधिकारी आहात ऑलरेडी. तुम्हाला आपली होऊ घातली जी काही सी डी पी ओची परीक्षा आहे, खात्यांतर्गत परीक्षा, या परीक्षेला असणारा महत्त्वाचा असा नागरी सेवा शिस्त व अपील अधिनियम एकोणीसशे एकोणऐंशी आणि या कायद्यावर या कायद्याचं आपण एक थोडक्यामध्ये सविस्तर माहिती जाणून घ्यायची. यासोबत ही कायदा का करण्यात आला, याचा उद्देश काय आहे, या कायद्याचे स्वरूप काय आहे आणि या कायद्यावर कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात. अर्थात यावर जे काही प्रश्न घेतलेत हे नुकतीच सप्टेंबरमध्ये झाले खात्यांतर्गत एस आय म्हणजे एक्साईज एस आय ची परीक्षा होती आणि त्या परीक्षेला हे आपल्या सिलेबस जो आहे यातला बराचसा भाग तिकडे आहे कॉमन, तर त्या परीक्षेला आपण हा भाग शिकवला होता आणि त्याच्यामध्ये जे काही प्रश्न आलेत ते प्रश्न एक स्वरूप म्हणून मी तुमच्यासमोर आणलेत, तेही आपल्याला पाहिजे. म्हणजे काय की कायदा, त्याचं स्वरूप, त्याचं एकंदरीत सविस्तर इतिहास म्हणजे पार्श्वभूमी काय आहे, याचं वैशिष्ट्य उद्दिष्ट काय आहेत, सोबतच आपला त्या कायद्यावर आलेले प्रश्न कसे आहेत, म्हणजेच प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात हे सुद्धा आपल्या इथं पाहायचं आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो, ही पाच जणांची टीम आहे आणि याच्यामध्ये Abuj Patil sir, Ganesh sir, Prasad sir, मी स्वतः आहे आणि रतन सर. ही टीम आहे ही आपली जी चाइल्ड डेव्हलपमेंट प्रोजेक्ट ऑफिसरची जी काही सी डी पी ओची परीक्षा आहे तुमची खात्यांतर्गत, तर या परीक्षेसाठी एक कंप्लीट बॅच आपण तयार केली आहे. कंप्लीट बॅच म्हणजे आपण लाईव्ह सेशन आणि काही रेकॉर्ड म्हणजे पूर्ण पेपर दोन तर आपण पूर्णपणे लाईव्ह स्वरूपात घेणार आहोत याच्यामध्ये. आणि पेपर एक मधला सगळा कायद्याचा भाग तुम्हाला जवळपास पासष्ट टक्के, शंभर टक्केपैकी पासष्ट टक्के हा कायद्यावर आधारित असणारा घटक आहे. तर या बॅच म्हणजे वैशिष्ट्य काय आहे तुम्हाला एक सांगतो दोन मिनिटांमध्ये. पेपर एक, पेपर दोन अशा परिपूर्ण अभ्यासक्रम आधारित असणारी बॅच आहे. सोबत हा संपूर्ण अभ्यासक्रम, त्यासोबत नोट्स त्या विषयाच्या आणि टेस्ट तुम्हाला इथे मिळणार आहेत. <coughs> सोबतच ही बॅच असणार लाईव्ह असणार आहे. यातला बहुतांश भाग सर्व लाईव्ह लाईव्ह होणार, काही भाग रेकॉर्ड स्वरूपात दिला जाऊ शकतो टायमाअभावी. याच्यावर कुठलंही बंधन नाही, तुम्हाला व्ह्यूज किती असावेत काय, आणि याच्यामध्ये लेक्चर्स पाहण्यासोबतच ही जी लेक्चर घेणारे मार्गदर्शक आहेत ते सुद्धा अनुभवी आहेत, म्हणजेच ज्यांनी या क्षेत्रामध्ये काही वर्ष घालवलेत, विशिष्ट वेगवेगळ्या परीक्षांना शिकवलं आहे, तर त्या अशा फॅकल्टीच्या माध्यमातून ही संपूर्ण बॅच असणार आहे. आणि ही टीम आहे तुमच्या समोर दिसते, बॅच ऑलरेडी चालू झालेली आहे नुकतीच आणि ह्या बॅचसाठी तुम्ही Utkarsh Institute चे ॲप डाउनलोड करून घेऊ शकता. आणि काही शंका कुशंका असतील तर सत्त्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव एक्केचाळीस एक्केचाळीस नंबरवर तुम्ही संपर्क करा. ठीक आहे, तर आपण एकंदरीत काय करूयात की या कायद्याबद्दल आपण थोडंसं माहिती जाणून घेऊयात. हा जो नागरिक सेवा नियम आहे हा एकोणीसशे एकोणऐंशीचा, या नियम काय आहे? शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी. आणि हा नियम का करण्यात आला होता मुळात, तर तर हे नियम करण्यामाग तयार करण्यामागील उद्देश काय आहे, तर आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे की हे मुंबई राज्य अस्तित्वात आलं, मुंबईमध्ये म्हणजे महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं. यापूर्वी काही भाग मुंबई बॉम्बे प्रांतामध्ये होता, काही भाग हैदराबाद संस्थानामध्ये होता म्हणजेच आताचा मराठवाडा, आणि काही भाग हा मध्य प्रांत म्हणजेच मध्य प्रदेश जे आहे आताचा त्यामध्ये होता म्हणजेच विदर्भ. हा विदर्भाचा भाग मध्य प्रांतामध्ये म्हणजे मध्य प्रदेशमध्ये, आपला मराठवाड्याचा भाग होता ते तेलंगणा आता आहे म्हणजेच आंध्र प्रदेशमध्ये, म्हणजे हैदराबाद संस्थान म्हणतो आपण, आणि बॉम्बे प्रांत हा एक वेगळा पार्ट होता. ह्यांचं यामध्ये प्रत्येक प्रांतामध्ये जे काही वेगवेगळे नियम होते त्यांना एकत्र करायचं होतं, कारण ह्या तिन्ही प्रांतामधला भाग एक येऊन महाराष्ट्र तयार झालेला आहे. आणि त्यामागील हा उद्देश म्हणजेच काय, मुख्य उद्देश असा की मुंबई, जुने मुंबई, मध्य प्रदेश आणि हैदराबाद या राज्यांच्या नियमांचं काय करायचं, एकत्रीकरण करून त्यात सुधारणा करायच्या होत्या, हा याच्या मागलचा मुख्य उद्देश. सोबत आपण जर म्हटलं तर हे नियम कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यासाठी आहेत का, हा आपला बेसिक प्रश्न. तर यासाठी ते नियम नाहीत, एक समान आणि म्हणजेच या नियमानुसार तुम्हाला गैरवर्तन केल्यावर शिक्षा करण्यास सांगितलं तर ते सुधारणा करण्यासाठीचे आहेत, लक्षात ठेवा. बघा, शिस्तभंगाची कारवाई कशी करावी यासाठी एक समान आणि स्पष्ट प्रक्रिया स्थापित करतात, जेणेकरून गैरवापरावर नियंत्रण ठेवता येईल आणि कायद्याचे पालन सुनिश्चित सुनिश्चित होईल. मुळात हा कायदा आहे ते तुमच्या वर्तणुकीवर परिणाम करण्यासाठी आहे, हा तुम्हाला शिक्षा करण्यासाठी नाही. म्हणजे याचा मेन उद्देश हा शिक्षा करणे नाही, याच्यातून शिक्षा दिल्या जातात. आपल्याकडे कलम सहा आहे, कलम पाच नुसार शिक्षा दिल्या जातात, सहा नुसार आपला सक्षम प्राधिकारी आपला पाहिजे, शिक्षेची तरतूद आहेच, परंतु हा मेन उद्देश शिक्षा नाही तर त्याच्यात वर्तणुकीत सुधारणा आणणे हा उद्देश आहे, हे लक्षात ठेवायचं. पुढे आपण आलो बघा, याच्यामध्ये या नियमांचं बघा, नियमांचं एकत्रीकरण उद्देश काय आपला, एक तर नियमांचं एकत्रीकरण, ठीक आहे. दुसरा उद्देश काय आपला, एक समान प्रक्रिया राबवणे. तिसरा उद्देश काय आपला, गैरवर्तनावर नियंत्रण आणणे. हे उद्देश समोर ठेवून हा कायदा करण्यात आला. मग महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर म्हणजेच कोणतं, पूर्वीचं मुंबई, मध्य प्रदेश, हैदराबाद या राज्यामधील शिस्त आणि अपील विषयक जे काही नियम होते यांचं एकत्रीकरण करायचं होतं, हा प्रमुख उद्देश होता. आणि एक समान प्रक्रिया म्हणजे काय की हे हे सर्व जे नियम आहेत हे सर्व नियम सर्व शासकीय कर्मचाऱ्यांसाठी एक समान असावेत, वेगवेगळे नाही. कारण त्या प्रांतातले भाग वेगवेगळे, मुंबई प्रांतातले वेगळे, ही जी पूर्वीची प्रक्रिया होती वेगळी, ती वेगवेगळी नसावी, एकच असावी, हा याच्या मागचा आणि उद्देश होता. म्हणजे शिस्तभंगाची प्रक्रिया लागू करतात, यामुळे नियमांची सुसंगतता टिकून राहते, हे त्यासाठी हे करण्यात आले. गैरवर्तन नियंत्रण करणे म्हणजे कर्मचाऱ्याच्या गैरवर्तनावर नियंत्रण ठेवण्यासाठीचा हा एक उद्देश आहे. कर्मचाऱ्यांनी गैरवर्तन करू नये, त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी काही तरतुदी करणे आणि त्यांना शिस्त लावण्यासाठीचे एक चौकट प्रदान करणे हे या कायद्यामागील काय आहे, या नियमामागील उद्दिष्ट आहे. सुधारणेला प्रोत्साहन हा एक आपलं याचं उद्दिष्ट आहे. शिस्तभंगाच्या कारवाईचा उद्देश कर्मचाऱ्यांना शिक्षा करणे हा नसून त्याचं वर्तन सुधारणे हा आहे, जे मी आता बोललो तुम्हाला. काय आहे, सुधारणेला प्रोत्साहन देत आहे. आणि हे तुम्हाला सौम्य शिक्षा, कडक शिक्षा म्हणजे गंभीर शिक्षा आहे स्वरूपमध्ये, पण उद्देश असा आहे की तुम्हाला कारवाईचा उद्देश कर्मचाऱ्यांना शिक्षा करणे नसून, शिस्तभंगाच्या कारवाईचा उद्देश काय आहे, कर्मचाऱ्यांना शिक्षा करणे नसून त्यांच्या वर्तनात सुधारणा आणणे हा याचा उद्देश आहे, लक्षात ठेवायचं. याच्यामध्ये तुम्हाला बेबी असं प्रश्न याच्यावर बेसवर बी विचारला जाऊ शकतो, याचा उद्देश काय आहे, याचा वैशिष्ट्य काय आहेत, ह्याचा इतिहास काय आहे बेसिकली, किंवा हा का करण्यात आला हे आपल्याला विचारलं जाऊ शकतं आणि त्यासाठी आपल्याला या गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. आता याचा थोडक्यात इतिहास जर पाहायचा म्हटलं आपण तर विद्यमान नियमांचं एकत्रीकरण करणे म्हणजे जे आपण म्हटलं महाराष्ट्र राज्य स्थापना झाल्यानंतर मुंबई राज्याचे नियम कोणता होता, मुंबई नागरिक सेवा वर्तणूक शिस्त अपील नियम एकोणीसशे बत्तीस होता हे, ठीक आहे. त्याचपूर्वीच मध्य प्रदेश राज्याचा नियम हैदराबाद राज्याअंतर्गत येणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांसाठी असलेल्या संबंधित नियमांच्या एकत्रीकरण करणे हा प्रश्न विचारात घेण्यात आला आणि त्यासाठी एकत्रीकरण करण्यात आलं. दुसरी गोष्ट, आता हे एक पॉईंट लक्षात ठेवायचं की हा एकोणीसशे बत्तीसचा होता, मुंबईचा जो नागरिक सेवा शिस्त अपील नियम होता तो एकोणीसशे बत्तीसचा होता, त्यावरही आपला मे बी विचारला जाऊ शकतो. बरं, पुढे सर्वसमावेशक विचार म्हणजे हे नियम तयार करण्यापूर्वी त्यावेळेसच्या मध्य प्रदेश, मुंबई, मध्य प्रदेश आणि हैदराबाद राज्यामध्ये प्रचलित असलेले वर्तणूक नियम तसेच केंद्रीय नागरिक सेवा वर्तणूक नियम यांचा अभ्यास करण्यात आला. त्या अभ्यासाच्या आधारे एकत्रित आणि अद्ययावत म्हणजे एकत्रित केले, तिघांचं एकत्रीकरण करून त्याच्यात सुधारणा केल्या, अद्ययावत करणे म्हणजे सुधारित केलं, सुधारणा करणं आवश्यक होतं, सुसंगत करणं आवश्यक होतं आणि एकत्रित करणं आवश्यक होतं. त्यामुळे या सर्व विचारानंतर महाराष्ट्र राज्यातील नागरिक सेवासाठी एक एकत्रित आणि अद्ययावत शिस्तविषयक अपील नियम तयार करण्यात आला, जो एकोणऐंशी मध्ये एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये लागू झाला. मग हा लागू कधी झाला एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये, तर हा बारा जुलै बारा जुलै एकोणीसशे एकोणऐंशी ला हा लागू करण्यात आला. लक्षात ठेवायचं, लागू. मग आपल्याला हे जे काही याचं स्वरूप आहे याच्यामध्ये सांगितलंय की लागू कधी काय वगैरे हे शिस्त आपल्याला सांगितले. या नियमांचं स्वरूप आहे, हे कायदा नाही तर नियमावली आहे, ठीक आहे. नियमांचं स्वरूप काय आहे तर एकंदरीत हा सात भाग आहे त्याच्यामध्ये, म्हणजेच हा सात भागांमध्ये विभाजित करण्यात आला व एकूण तीस नियमांचा हा संग्रह आहे. तीस नियम आहेत. नियम किती आहेत? तीस नियम आहेत आणि ते तीस नियम ह्या सात भागांमध्ये विभाजित करण्यात आले आहेत, हे लक्षात ठेवायचं. सोबतच हा जो नियम आहे तो कधी लागू करण्यात आला, कधी लागू करण्यात आला तर बारा जुलै एकोणीसशे एकोणऐंशी या तारखेस हा लागू करण्यात आला. आणि हे जे सहा नियम आहे, सॉरी सहा जे सात जे भाग करण्यात आले ह्या बत्तीस नियमांचं म्हणजे तीस नियमांचं, हे तीस नियमांचा हा नियम एक संग्रह एक आपला अधिनियम नियम सात विभागात करण्यात आला. पहिला जो विभाग आहे सर्वसाधारण आणि शेवटचा विभाग असतो संकीर्ण. लक्षात ठेवा, कुठलाही कायदा असो किंवा नियम असो, सर्वसाधारण आणि संकीर्णमध्ये मग तरतूद केली. दुसरा नियम एकच आहे, हा एकमेव एकच कलम आहे नियम दोन मध्ये, निलंबनासंदर्भात, निलंबन करणे म्हणजे निलंबनाची प्रक्रिया त्याच्यामध्ये सांगितली. एक ते तीन मध्ये आपलं कायद्याचं नाव, या नियमाचं नाव काय आहे, त्याची व्याख्या काय आहे, त्या संदर्भातली प्रक्रिया सांगितली आहे. पुढं प्रत्येक घटकामध्ये वेगवेगळी असे एक दोन तीन चार पाच सहा सात असे नियम करण्यात आलेत आणि एक पासून ते तीस पर्यंत ही काय आहेत, ही आपली नियम नियम आहेत, कलम आहेत. हे सात भागामध्ये तीस नियम विभाजित करण्यात आले. लक्षात ठेवा, परीक्षेला बेसिकली असे विचारलं जाऊ शकेल, पण तुमचं हे खात्यांतर्गत आहे आणि डिपार्टमेंटली आहे, त्यामुळे तुम्हाला मुख्यतः कलम आणि त्यातल्या तरतुदी अशावर प्रश्न विचारला असतो. हे बेसिक त्यांना काय घेणं नाही किती नियमांचा आहे आणि किती प्रकरणांचा आहे, किती भाग आहेत, पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यांनी एक्झाम ओरिएंटेड तुम्हाला म्हणजे तुम्हाला कामाचा जो भार आहे, तुमचं जे कामाचं स्वरूप आहे त्यावरून तुम्हाला मधले महत्त्वाचे कंटेंट विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, आता आपण थोडंसं पुढे येऊया. इथे या परीक्षेला प्रश्न कसे विचारले गेले यापूर्वी, तर एक्झाम्पल एक थोडक्यात म्हणून मी एक्साइज आपल्याकडे एक्साइज एस I ची परीक्षा झाली होती, सब इन्स्पेक्टर, ठीक आहे, ही म्हणजेच राज्य उत्पादन शुल्क दुय्यम निरीक्षक ही परीक्षा झाली होती सप्टेंबर दोन हजार तेवीसला. आता यातले आपल्या सॉरी दोन हजार पंचवीसला आपल्याकडे excise departmental A S O dept A S O याची एक एक्झाम होते आणि या एक्झामला सुद्धा तुम्हाला प्रश्न असतात. म्हणजे या परीक्षेला प्रश्न कसे विचारले हे स्वरूप मी तुमच्यासमोर दाखवतो. एक साधा प्रश्न आपला घेतला पुढे. आता इथं आपला दोन नियमाचा संबंध येतो. दोन नियमांचा संबंध म्हणजे कोणता येतो, हा प्रश्न आहे महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम कधीचा, एकोणीसशे एकोणऐंशी, लागू कधी झाला बारा जुलै एकोणीसशे एकोणऐंशी. याच्या नियम सहा नुसार नियम सहा नुसार कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याला नियम पाच अंतर्गत, ठीक आहे, नियम सहा नुसार नियम पाच नुसार मध्ये निर्दिष्ट केलेल्या शिक्षेपैकी कोणतीही शिक्षा करू शकतील. म्हणजेच काय सांगितलंय तर आपल्याकडे नियम पाच आहे, याच्यामध्ये तीस नियमांपैकी नियम पाच आहे, हा काय करतो शिक्षा, हे शिक्षा संदर्भात आहे, शिक्षा देण्यासंदर्भात. मग याच्यामध्ये बी सौम्य शिक्षा आणि गंभीर शिक्षा, ठीक आहे. आता याच्यामध्ये सौम्य शिक्षा समज देणे, वेतनवाढ त्याच्यामध्ये हे करणे किंवा ताशेरे वडणे या स्वरूपात शिक्षा असते. आणि गंभीर शिक्षा म्हणजे कसं सेवेतून बडतर्फ करणे, काढून टाकणे, ते दंडाची वगैरे नुकसान भरपाई वेतनातून वसूल करणे, या टाईपचे आपल्याकडे शिक्षेचे प्रकार असतात. आणि मग ह्या पाच नुसार शिक्षेचं विभाजन करण्यात आले. पण ही जी शिक्षा द्यायची असेल यातली कोणतीही, त्यावेळेस ही शिक्षा देत असताना हा अधिकार कोणाला, म्हणजे सक्षम प्राधिकारी कोण आहेत, तर कलम सहा मध्ये सांगितलं की कोण ती शिक्षा सुनावू शकेल. मग याच्यामध्ये आपला मुख्यमंत्री ऑप्शन दिलाय, विभागाचे मंत्री, मुख्य सचिव आणि राज्यपाल. तर उत्तर आपलं काय, राज्यपाल आहे, हे लक्षात ठेवायचं. आपण उत्तर काय आहे, राज्यपाल दिलंय. मग हे राज्यपालाचं, राज्यपाल जे आहेत आपल्याकडे यांना अधिकार असतात तीनशे नऊ प्रमाणे, ठीक आहे, तीनशे नऊ प्रमाणे अधिकार आहेत आपल्याला राज्यपालांना. आणि याच्यामध्ये काढून टाकण्याचे अधिकार वगैरे तेही अधिकार आहेत जे आपण पुढे अपिलाचं वगैरे त्याच्यातही बघत असतो तिथं, ठीक आहे. आता इथं जे आहे हे सौम्य शिक्षा करणे असेल किंवा कडक शिक्षा करणे म्हणजे गंभीर शिक्षा करणे असेल, कडक स्वरूपाची असं म्हणतो याला, कडक किंवा गंभीर, तर ही सर्व कोणाच्या आदेशाने चालते, तर राज्यपालाच्या आदेशाने चालते. आणि याच्यामध्ये एक असं सांगितलंय, विभाग प्रमुख, विभाग प्रमुख किंवा प्रादेशिक विभाग प्रमुख यांनाही काही अधिकार असतील, यांनाही काही प्रमाणात जे काही खालच्या स्तरावरचे म्हणजे खालचे वर्ग तीन चारचे कर्मचारी वर्ग आहेत यांच्यावर काही प्रमाणात त्यांना शिक्षा करण्याची म्हणजे ते आदेश पारित करण्याची तरतूद आहे. म्हणजे या राज्यपालांच्या वतीने विभाग प्रमुख किंवा प्रादेशिक विभाग प्रमुख हे सुद्धा काही प्रमाणात कारवाई करू शकतात. पण इथं जर तुम्ही म्हणलात तर हे मुख्यमंत्री कारवाई करू शकत नाहीत, ना विभागाचे मंत्री ना विभागाचा कुठला मुख्य सचिव, तर हे अधिकार असतात राज्यपालांना. साधा प्रश्न आपला विचारला, या कलम सहाचा पहिला शब्द तो आहे आपल्या, म्हणजे कलम सहा मध्ये आपण नियम सहा मध्ये गेलो आपण की आपला तेच शिकायला मिळतं की नियम सहा मध्ये हे सक्षम प्राधिकारी कोण आहे. मग त्याच्यामध्ये पुन्हा तीन तरतुदी आहेत, त्या तीन तरतुदी आपल्याला एवढ्याच लक्षात ठेवायचं की म्हणजे मुळात तर प्रश्न असा आलाय की राज्यपाल अधिकार कोणाला असं विचारलंय. पुढच्या वेळेस आपला असं विचारतील की एकोणीसशे डॅश डॅश नियमानुसार राज्यपाल पाच मध्ये नियोजित केलेली शिक्षा करू शकतात किंवा शिक्षेचा आदेश पारित करू शकतात. ठीक आहे, हे मग आता ह्याची शिक्षा तुम्हाला सांगितलं, सौम्य शिक्षा म्हणजे याच्यामध्ये बरेचसे प्रकार येतात, ताशेरे ओढणे, समज देणे, वेतनवाढ रोखणे किंवा अजून काही दिवस काही तुम्हाला थोडक्यात एक निलंबनाची प्रक्रिया वगैरे. ठीक आहे. आता पण याच्यामध्ये इथं जर आलो आपण तर इथं काढून टाकणे, सेवेतून बडतर्फ करणे, वेतनातून वसुली करणे, म्हणजे वेतनातून वसुली करायची, काढून टाकायचं किंवा बडतर्फ करायचं, या प्रकारच्या कोणत्याही शिक्षा इकडे येतात. हे सगळे शिक्षा करण्याचा अधिकार या राज्यपालांना असतो कलम सहा नियम सहा प्रमाणे. आता आपला पुढे एक विचारलाय, हा प्रश्न विचारलाय की ज्या आदेशाविरुद्ध कोणतेही अपील करता येत नाही अशी तरतूद महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी मधील खालीलपैकी कोणत्या नियमामध्ये तरतूद करण्यात आली आहे? म्हणजेच काय त्यांनी सांगितलं की अपील करता येणार नाही. म्हणजे आपल्याकडे जर पाहिलं आपण तर हा भाग पाच आहे. ठीक आहे, आपण भाग पाच पाहिला होता आणि या भाग पाच मध्ये काय आहे एकंदरीत सोळा सोळा ते चोवीस हे काय आहेत, नियम आहेत. सोळा ते चोवीस पर्यंतचे नियम सांगितलेत. ठीक आहे, आणि मग हे जी प्रकरण आहे हे जे आहे हे अपिले नावाने, अपिले म्हणजेच तुम्हाला अपिलाची तरतूद भाग पाच मध्ये नियम क्रमांक सोळा पासून चोवीस पर्यंतची प्रक्रिया सांगितली. आणि याच्यामध्ये आपला प्रश्न विचारला काय आहे की कोणत्या नियमामध्ये अशी तरतूद आहे की ज्याच्यामध्ये अपील करणं, ज्या आदेशाविरुद्ध तुम्हाला अपीलच करता येत नाही, अपील करता येत नाही असा आदेश कशाला म्हणायचं, तर इथं आपल्याकडे कलम सोळा, कलम सतरा या सोळा नुसार तुम्हाला काय करतं, अपील करता येत नाही. सतरा नुसार अपील करता येणारे प्रकरण, अपील करता येणारे आदेश म्हणजे ज्या आदेशाविरुद्ध अपील करता येतं ते आदेश, ठीक आहे, ज्या आदेशाविरुद्ध अपील करता येतं ते सतरामध्ये आणि ज्या विरुद्ध अपील करता येत नाही असे अपील करता येत नाही असं हे कुठे आहे सोळामध्ये. मग आता हे अपील कशाविरुद्ध करता येत नाही, तर एक आपण जे पाहिलं की अपील कधी करता येणार नाही, तर याच्यामध्ये राज्यपालांनी काढला कोणताही अधिकार, ठीक आहे, याला काय म्हणायचं की एक राज्यपालांनी काढलेला कोणताही आदेश असतो याविरुद्ध अपील करता येत नाही, हे लक्षात ठेवायचं. राज्यपालांनी काढलेला कोणताही आदेश असेल त्याविरुद्ध अपील करता येत नाही. तसंच निलंबनाच्या आदेशाव्यतिरिक्त जर शिस्तभंगविषयक कारवाईमध्ये वाद वादकालीन स्वरूपाचा किंवा सहाय्य स्वरूपाचा प्रकरण अंतिमरित्या निकालात करण्याचा कोणताही असा आदेश असेल त्याविरुद्धही आपला अपील करता येत नाही शकतं, आणि म्हणजे निलंबन सोडून बरं का. आणि तिसरा असं सांगितलंय की या नियम हे हे जी कायदा आहे, ही जी नियमावली याच्यातला नियम क्रमांक आठ आहे आणि त्या नियम क्रमांक आठ खालील चौकशीच्या ओघात प्राधिकरणाने काढला कोणताही आदेश, म्हणजेच नियम आठ खाली नियम आठ खालील चौकशी आदेश हा कोण काढत असतं, प्राधिकरण काढत असतं. म्हणजेच याविरुद्धही अपील करता येणार नाही, याविरुद्धही अपील करता येणार नाही, राज्यपालांनी काढलं बे. आपला पुढच्याच प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की कलम सोळा प्रमाणे कोणत्या खालीलपैकी कोणत्या आदेशाविरुद्ध अपील करता येत नाही. बघा, नियम सोळा प्रमाणे खालीलपैकी कोणत्या आदेशाविरुद्ध अपील करता येत नाही, तर मग तुम्हाला राज्यपालांनी काढला आदेश, राज्यपालांनी काढलेला आदेश सोबतच हे जे काही हे नियमांचा नियम आठ खालील एखाद्या प्राधिकरणानं चौकशीच्या दरम्यानचा काढलेला आदेश, चौकशीबाबतचा काढलेला आदेश असेल त्याविरुद्धही तुम्हाला अपील करता येणार नाही. आणि जर निलंबन सोडून शिस्तभंगविषयक कारवाई वादाकालीन असेल आणि त्या स्वरूपाचा एखादा आदेश असेल तर ते एक तुम्हाला काढता येणार नाही. आणि मग आप असे आदेश जे आहेत कोणते आदेश आहेत की जे तुम्हाला अपील करता येऊ शकतात, कोणते आदेश आहेत जे अपील करता येऊ शकतात, तर सोळा मधले सोडून सगळे आदेश आहेत त्याच्यानुसार तुम्हाला इथं अपील करता येत, लक्षात ठेवायचं. सोळा सोडून इतर जे आहेत इतर प्रकार, सोळा मध्ये तीन प्रकार सोडून इतर प्रकारांबाबतीत तुम्ही सतरानुसार अपील करू शकता. नियम सतरानुसार तुम्हाला अपील करण्यास तरतूद करण्यात आली आहे, हे लक्षात ठेवा. आता हा प्रश्न याच्यावरचा असा होता, तुम्हालाही प्रश्न असेल ते प्रश्न काय फक्त वरवरचे प्रश्न यावर डीपमध्ये नाही आहेत. हे तुम्हाला आपण स्वरूप सांगितलं प्रश्नांचं, कायद्याचा एक बेसिक भाग, आणि यानुसार एक्झाम आपल्या बॅचमध्ये हा रूल सविस्तररित्या आपल्याला शिकवला जाणार आहे आणि ते बॅचमध्ये सेशन्स चालू झालेले आहेत. तुम्ही लवकरात लवकर जॉईन होऊ शकता. या दिलेल्या तुम्ही नंबरवर संपर्क करा. तसंच हे ॲप जे आहे आपलं, हे ॲप डाउनलोड करून घ्या. ही टीम असणार आहे तुमच्याकडे थोडी आणि ही बॅच आपली येणाऱ्या परीक्षेसाठी परिपूर्ण अशी बॅच आहे, हे लक्षात असू द्या. आपण या सेशनला इथे थांबूयात. भेटू नेक्स्ट सेशनमध्ये, अर्थात लवकरच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.